आता किडनीचे आजार जर प्रिव्हेंट करायचे असतील तर नेमकं काय केलं पाहिजे? तर फळांचा समावेश करा, शक्यतो एक्सेसिव्ह प्रोटीन घेऊ नका, मीठ आणि साखरेचं सेवन कमी प्रमाणात असू द्यात, स्मोकिंग टाळा, अल्कोहोल टाळा. प्रत्येक व्यक्तीनं साधारण दिवसाला अडीच ते तीन लिटर पाणी सेवन करणं गरजेचं आहे. तुमची जीवनशैली आरोग्यदायी ठेवा. तुम्ही व्यायाम करणं आणि आहार संतुलित घेणं हे किडनीचे आजार टाळण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय ठरू शकतात. आता हे किडनीचे आजार खऱ्या अर्थानं टाळायचे असतील तर आपल्याला डायबिटीस आणि ब्लड प्रेशर हे दोन्ही नियंत्रणात असणं खूप आवश्यक आहे आणि त्याचप्रमाणे डॉक्टरांचा सल्ला वेळोवेळी घेणं तेवढंच आवश्यक आहे. तुम्हाला किडनी आणि किडनीच्या संदर्भातले इतर काही आजार जसं की डायबिटीस, थायरॉईड, ओबेसिटी अशा स्वरूपाचे जर काही दीर्घकालीन आजार असतील तर लोटस क्लिनिकला नक्की भेट द्या, डॉक्टरांशी सल्लामसलत करा. त्यासाठी nine zero seven five zero one double six one eight या नंबरवर तुम्ही संपर्क साधून अपॉइंटमेंट बुक करू शकता.